दीपक चोरमले, सिरसाळा तांडा,
कुठल्या आखाड्यात आले तुम्ही?
रेलगाव.
दीपक धर्मा शिंदे, कन्नडचा आहे. मी करतो अकरा हजार एकवीस हजार रुपये कुस्ती. आज खेळून घेतली एकतीसशे रुपये.
अं, किती वर्षापासून कुस्तीमध्ये आहेत तुम्ही?
काय दहा पंधरा पंधरा एक वर्ष झाले.
पंधरा.
हा.
अं, रेलगावच्या आखाड्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
खूप चांगला आखाडा झाला, एकदम चांगल्या जोड्या लावल्या आणि एकदम चांगल्या कुस्त्या केल्या.
धन्यवाद. किती दिवस आखाड्याला आलेले तुम्ही रेलगावच्या आतापर्यंत?
हे धरून तीन तीन बार चार बार आलो आहे.
कसा प्रतिसाद मिळतो तिथला?
एक नंबर कुस्त्या होत्या.
अं, तुम्ही अं, पैलवानांना काय सांगशाल, काय संदेश आहे?
पैलवान यायला पाहिजे या गावाला. याच्या पुढं चांगलं बक्षीस दिलं तर मोठे मोठे पैलवान बी येतील. आता या बारला बी चांगलं बक्षीस दिलं, चांगल्या कुस्त्या भरवल्या, पंचांना बी चांगल्या कुस्त्या ठेवल्या, काय अन्याय गुन्हावर होऊन नाही दिला, चांगल्या कुस्त्या केल्या सगळ्यांनी.
अं, किती पैलवान असतील इथं?
इथे आले असं राहिले आम्ही काय दोघं मोठे जोडचे, अजून काही छोट्या जोडीचे असेल हजार दोन दोन हजार रुपयाच्या जोडीचे.
हा.
प्रमाणे आणि पारंपरिक ह्या पोळ्याच्या तिसऱ्या दिवशी हा चौथ्या दिवशी हा आखाडा भरत असतो आणि आतापर्यंत अनेक कुस्त्या झालेल्या आहे, नामवंत कुस्त्या झालेल्या आहे आणि त्याच्यापैकी काही फरीद पहिलवान म्हणून जांभईचे, तर रेलगावचे रामदास पहिलवान, तळणीचे गुलाब पहिलवान अशा लोकांनी जे नाव कमवलेलं आहे त्याच पद्धतीनं ह्या नवीन पहिलवानांनी सुद्धा आपल्या गावाचे नाव कमवावं आणि कुस्ती खेळताना आपले जे युनिट आहे त्याच्यावर लक्ष द्यावं. कुस्ती ही छोटी मोठी होऊ शकते, कोणी पडतं कोणी यश अपयश होणारच असतात, परंतु आपल्या कुस्तीची क्वालिटी ही इतर पैलवानांना दिसली पाहिजे आणि त्याची शीख लोकांना मिळाली पाहिजे. यासाठी
अन- अनेक दिवसापासून अं, या ठिकाणी म्हणजे अनेक वर्षापासून अं, आखाडा भरतो. रेलगावचं नाव हे पंचक्रोशीतच नाही, मराठवाडा विदर्भामध्ये चांगलं, याबद्दल काय सांगणार?
रेलगाव हे एक गाव राजकीयदृष्ट्या मागं पडलेलं गाव आहे आणि ह्या ठिकाणी हुजरेगिरी करणाऱ्यांची संख्या कमी नस कमी असल्यामुळं राजकीय स्तरावर त्यांचा तेवढा प्रपोगंडा झालेला नाही. परंतु हे मुळातच खेळाडू प्रवृत्तीचं गाव आहे. जरी कुठे मोठ्या प्रमाणात नाव नसलं तरी प्रसारमाध्यमांनी सुद्धा ह्या गोष्टी टिपल्या पाहिजे, म्हणजे कोणाच्या राजकीय वरदहस्ताची गरज नाही. आणि ह्याच मा-
रूढी परंपराप्रमाणे रेलगाव येथे पोळ्याच्या चौथ्या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम होतो व रक्षाबंधनला मोठा आखाडा होतो. आणि त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेले पैलवान, गावकरी, गावातले नागरिक यांच्या सर्वांचे कमिटीच्या वतीनं व पोलीस प्रशासक यांचा कमिटीच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो.